हा?
इथं
तर मित्रांनो, ज्या स्पीडमध्ये बच्च्याला स्कूलमध्ये सोडायला गेलो, कारण की आज पहिला दिवस होता, त्या स्पीडमध्ये आम्ही 1:30 वाजता बच्च्याला आणायला पण गेलो. 10 ते 1:30 वाजेपर्यंत बच्च्याचं स्कूल होता. तर आता लोकं बोलतात की आता कोणती स्कूल आहे? तर हो, आज 1 एप्रिल आहे आणि आजपासूनच स्कूल आहे. जेव्हा सगळी मुलं येत होती बाहेर नर्सरीमधून, सगळे रडत रडत येत होते, काही हसत येत होते. आता बच्चा बघू रडत येतोय, हसत येतोय का उदास होऊन येतोय. खूप एक्साइटमेंट आहे, कारण 1.5 3.5 तास बच्चा आमच्यापासून लांब होता थोडंसं, तर त्याच्यामुळे आता बच्चा आला आहे आणि बच्चा मला थोडासा उदास दिसतोय बघा, एकदम असा नाराज झाला की मला एवढं सोडून तुम्ही गेलात सगळे. तर ठीक आहे, सवय होईल हळूहळू स्कूलची. आणि चला बच्चाबरोबर आपण थोडंसं बोलू आणि बच्चा काय बोलतो हे जाणून घेऊ. शाळेचा पहिला दिवस बच्चाचा कसा होता. ए बच्ची, तू काय खाल्ली दाखव मला, सांग तू काय खाल्ली स्कूलमध्ये, काय खाल्लं तू, काय खाल्लं तू स्कूल?
ए बच्ची, तुझी
चपाती.
चपाती? तुला कोणी दिली चपाती? नाही खाल्ली? अरे वा,
काय शिकवलं स्कूलमध्ये? ABCD.
चल बेटा या.
जाताना वेदन रडत गेला, येताना हसत आला. म्हणजे त्याला उद्या पण एक्साइट असेल मला स्कूलमध्ये जायला.
उद्या येणार ना तू बेटा इथे? उद्या स्कूलला येणार ना? उद्या स्कूलला येणार तू पक्का?
ओ
काय, तू शाळेत गेलेला? ए बच्ची, तुला मजा आली? उद्या येणार तू? उद्या स्कूलला येणार?
पप्पाने सोडवला.
अच्छा, पप्पा आलेला सोडायला. मग आता उद्या कोण आहे उद्या सोडायला?
तुला बघ.
पप्पा मम्मी.
दोन्ही पण.
ए चल बस, बाकी चल.
बाय बाय कर, बाय बाय.
बाबा.
बच्ची, तू काय खाल्ला? हा, इथे ना, इथे संजय.
चला बेटा, चला बेटा, चला चला चला. आयडी ठेव बेटा, तसं फेकायचं नाही बेटा, उचल, तिथे ठेव आयडी, तिथे ठेव, व्यवस्थित ठेव, फेकायचं नाही हा बेटा. आयडी ठेवा, ठेवा आयडी. Very good. आता बॅग ठेवा तिथे तुझी, तिथे ठेव बॅग, तिथे ठेव बॅग, काढ बॅग. व्हेरी गुड, तिथे ठेव, तिथे ठेवा, इथे इथे ठेव, ठेव वरती, वरती ठेव बेटा, वरती वरती ठेव ना बेटा. व्हेरी गुड, हा ठेव, व्हेरी गुड.
हा ठेव ठेव.
चला शूज काढा,
काय बोलली टीचर? हा
चल या पप्पाकडे. हा सॉक्स काढ, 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 नाही का? Very good, very good, very good बेटा. ओ शूज मध्ये टाक, शूज मध्ये टाक. Very good. आता ह्याला एक महिना कधी पाठची साईड पाठून काढायचं बेटा, पाठून.
आता काढ व्यवस्थित. हा, व्हेरी गुड. ठेव त्याच्या त्या शूज मध्ये ठेव. चल ये आता पप्पाकडे ये. अगं माझी बच्ची ग. हा, आता सांग, कसा गेला तुझा आजचा दिवस बेटा? छान गेला? कसा गेला दिवस? हा, मग टीचर तुला काय बोलली? तू लढला? तू रडला तिकडे? नाही रडला ना? उद्या जाणार तू?
ओ बाबा थोडा माहित आहे बॅग.
सुजलबाईची बॅग ती त्याच्या घरी आहे.
गाडी.
हे बच्ची, तुला काय शिकवलं आज?
ते काय शिकवलं बच्चा तुला?
चांबी खाऊ येतो खाऊ.
हा ठीक आहे, खाऊ.
त्यांना खाऊ आहे.
ह्याच्यात ना खाऊ आहे बोलतो.
दाखव दाखव दाखव. पाणी दे बच्चीला. व्हेरी गुड. आरामात पिया बेटा, आरामात पी. व्हेरी गुड. ठीक आहे. हे बच्चा, तुला स्कूलमध्ये काय, हे काय बेटा याच्यात?
इकडं खाऊ आहे इथं.
हे काय बेटा?
पाणी.
Water bottle.
Water.
अरे आपल्याला खाऊ दिलेलं तुला. हे खाऊ खाल्लं तू? अरे बापले, बिस्किट सगळं खाल्ला बच्ची? बिस्किट कोणी खाल्ला? आणि तुझा फ्रेंड भेटला तुला स्कूलमध्ये? Very good. हे सगळं खाल्लं तू? Very good, very good. मग चल तुला खाऊ देतो. काय शिकवलं तुला सांग, काय शिकवलं?
थंड.
हा?
थंड नोडे.
हा?
इदा थंड नोडे.
नाव सांगतोय त्याचं, वेदांत संजय नाव त्याचं.
नाव सांगतो तू. What is your name? Where is your nose? Where is your eyes? Where is your head? Head बेटा, हेड हेड. हे बघा.